हिंदूंनी सुद्धा सावध होण्याची आवश्यकता आहे. मग हिंदूंनी कुठा कुणापासून सावध व्हायचंय? तर तुकोबारायांच्या काळामध्ये तुकोबाराय म्हणतात हरीच्या जागरणासाठी सावध व्हायचंय. महाराज मंडळींनो, आज आपल्याला हरीच्या रक्षणासाठी सावध व्हायचंय. जर आम्ही आज आमच्या धर्मरक्षणासाठी उभे नाही राहिलो तर आमचा धर्म भविष्यामध्ये शिल्लक राहणार नाही. एवढी भयानक संकट आज आमच्या हिंदू समाजावरती होतात ते, पण आम्ही त्या संकटांपासून सावध होत नाहीये. तुकोबाराय भगवंताच्या भक्तीमध्ये जितके सावध आहेत, जितके त्या संसाराचा त्याग ते करतात, काम क्रोध मोह मत्सर माया लोभ या षडविकारांचा त्याग करून भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन होतात, तितकंच जसे त्या मनाचे शत्रू षडविकार काम क्रोध मोह मत्सर माया लोभ आहेत, तसे आमच्या हिंदू धर्माचे शत्रू सुद्धा भरपूर आहेत. पहिला शत्रू आहे आमचा आमच्या वाड्या वस्तींवरती होणारं धर्मांतरण. आज आमच्या गावागावामध्ये ख्रिश्चन पादरी येतात ते आणि आमच्या भोळ्या भाबड्या गरीब सगळ्या हिंदू समाजाला छळाने बळाने कपटाने लांगुल चालनाने त्यांचं धर्मांतरण करतात ते. आम्ही हिंदू जर आज या समस्येपासून सावध नाही झालो, लक्षात ठेवा, या हिंदूंपासून जन्माला येणारी पुढची पिढी ही हिंदू धर्माचा भयंकर तिरस्कार करणारी जन्माला येते. ते मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, आम्ही हिंदू खूप विसरभोळे आहोत. मला सांगा, सोळा एप्रिल दोन हजार वीस ला काय झालं होतं? कुणाला माहिती आहे? आमच्या माया माऊलीला माहिती आहे? कोणत्या पुरुषाला माहिती आहे? हात वरती करा बरं. सोळा एप्रिल दोन हजार वीस ला काय झालं होतं? आम्ही विसरून जातो. आमच्याच भारतामध्ये, आमच्याच महाराष्ट्रामध्ये पालघर सारख्या ठिकाणी सोळा एप्रिल दोन हजार वीस ला दोन साधूंची दगडाने ठेचून ठेचून, काठीने झोडपून झोडपून हत्या केली गेली. का? तर आम्हाला सांगितलं गेलं ती पोरं पळवणारी टोळी होती म्हणून. मला सांगा, पोरं पळवणारी टोळी दोन माणसांची असते का? बरं, दोन माणसांची टोळी आहे असं म्हटलं तर त्या टोळीकडे शस्त्र असतील, कोयता असेल, कुऱ्हाड असेल, बंदूक असेल, तलवार असेल, त्यांच्याकडे ते पण नाहीये. समजा ते शस्त्र विसरले असा विचार केला आणि त्यांच्या अंगावरती दगडी तुम्ही फेकत असताना जर ते खरंच पोरं पळवणारे असते तर त्यांनी खालचा दगड उचलला असता आणि तुमच्यावरती भिरकावून मारला असता. पण त्याही वेळेस त्या साधूंचा चेहरा आठवा, ते हात जोडतात, ते, ते प्राणांची भीक मागतात ते आणि ते विचारतात, अरे बाबांनो आम्हाला का मारता, आम्ही आमच्या आईच्या अंत्यविधीसाठी चाललोय, बाबा रे आम्हाला मारू नका रे, आम्हाला ठोकू नका रे, आम्ही काय चुकलोय, का मारताय तुम्ही आम्हाला?
त्याही वेळेस त्या दोन साधूंना पालघरच्या जंगलामध्ये दगडाने ठेचून ठेचून मारलं गेलं. का? तर ते हिंदू होते म्हणून, त्यांच्या अंगावरती भगवी वस्त्र होती म्हणून. लक्षात ठेवा, आपल्याच महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबांपासून तुकोबांपर्यंतच्या आमच्या वारकरी परंपरेने खांद्यावरती भगवा ध्वज घेत पंढरीची वारी केली, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी, धर्मवीर छत्रपती शंभूरायांनी प्रत्येक गडकिल्ला जिंकत प्रत्येक गडकिल्ल्यावरती भगवा निशाण फडकवलं, साक्षात रामकृष्णांच्या ध्वजाचा जो रंग आहे, हनुमंतराय महाभारताच्या युद्धामध्ये अर्जुनाच्या रथावरती जो भगवा ध्वज घेऊन बसलेत, तो भगवा रंग परिधान केला म्हणून जो त्याग शौर्य पराक्रमाचं प्रतीक आहे, जो हिंदू धर्म संस्कृतीचा प्रतीक आहे, तो भगवा रंग परिधान केला म्हणून आपल्याच महाराष्ट्रामध्ये पालघरमध्ये दोन साधूंची दगडाने ठेचून ठेचून हत्या केली गेली. का? त्यांच्या अंगावरती भगवी वस्त्र होती म्हणून. आम्ही हिंदूंनी या सगळ्या धर्मांतरणाच्या विषापासून जर आम्ही आज सावध झालो नाही तर भविष्यामध्ये हरिजागर लांब राहिला, हरी आमचा शिल्लक राहणार नाही. या धर्मांतरणापेक्षा दुसऱ्या गोष्टीपासून सावध व्हायचे, ती गोष्ट म्हणजे ती गोष्ट म्हणजे जातीभेद. आज आम्हाला जातीभेदामध्ये अडकवलं जातंय. मी मराठा, मी ब्राह्मण, मी सुतार, मी चांभार, मी कुंभार, मी धनगर, मी माळी, मी वंजारी, मी दलित, महार, मातंग. आम्हाला आमच्या जातीचा प्रचंड अभिमान आहे. मी म्हणतो असलाच पाहिजे. मुळात आपलं यातायाती धर्म नाही विष्णू असं, पण तरी पण जात मानायचीत माना. तुकोबाराय म्हणतात विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. तरीही तुम्हाला ज्या जातीचा अभिमान आहे त्या जातीचा अभिमान असलाच पाहिजे. मी मराठा आहे, मी ब्राह्मण आहे, मी साळी आहे, मी माळी आहे, मी कोळी आहे, अभिमान असला पाहिजे आपल्या जातीचा. पण लक्षात ठेवा महाराज मंडळींनो, बंधू आणि भगिनींनो, आपल्या जातीपेक्षा लाखो पट जास्त अभिमान आपल्या हिंदू धर्माचा असला पाहिजे. जर आम्ही आमच्या धर्माची लाज बाळगली आणि जाती जातीमध्ये वाटलो गेलो ना तर आम्ही संपल्याशिवाय राहणार नाही. बांगलादेशमध्ये हिंदूंवरती होणारे अत्याचार हे त्यांची जात पाहून होत नाहीये, त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांच्या माय भगिनीवरती बलात्कार केला जातोय, त्यांच्या लहान लहान तरण्या ताठ्या पोरींना हातपाय बांधून तोंड बांधून रस्त्यावरती विक्रीसाठी उभं केलं जातंय, त्या पुरुषांच्या सरसकट कत्तली करून त्यांची प्रेत रस्त्यावरती लटकवली जातात. हे सगळं आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहत असताना, आमच्या मोबाईलवरती हे सगळे व्हिडिओ बातम्या येत असताना जर आम्ही आज एकमेकांची डोकी जर जात म्हणून फोडत असू, लक्षात ठेवू आम्ही भविष्यामध्ये माती मोल झाल्याशिवाय राहणार नाही. जर आमच्या साताऱ्याचा, पश्चिम महाराष्ट्राचा, महाराष्ट्राचा, भारताचा बांगलादेश होऊ द्यायचा नसेल तर संकल्प करा, आम्ही पहिले हिंदूच आहोत, बाकी काहीच नाही.
कारण फळाच्या दुकानात फळं विकत घ्यायल्यानंतर द्राक्षवाल्याला जर आपण द्राक्ष मागितली फळवाल्याला, त्या फळाच्या दुकानात दोन प्रकारची द्राक्ष असतात, महिला मंडळाला चांगलं माहिती असेल. एक द्राक्ष गरानी भरलेली असतात आणि गरांमधून तुटलेली द्राक्ष ही शेजारी दुसऱ्या ट्रेमध्ये काढून ठेवलेली असतात. जर विचारलं या गरामधल्या द्राक्षाची किंमत किती आहे, तर तो दुकानदार ती माय माऊली सांगेल शंभर रुपये किलो आहे. आणि या मोकळ्या द्राक्षांची किंमत किती आहे, तर इथं जर कोणती माऊली असेल तर ती म्हणणार अरे घेऊन जा रे राजा, अशीच कोण खाणार आहे ती. जर विचारलं तिला ही द्राक्ष खराब आहेत का, खाली पडली होती का, सडलेली आहेत का, म्हणून तुम्ही फुकट विकताय, तर ती सहज सांगेल नाही रे, कदाचित या गरामधली द्राक्ष तुरट आंबट कच्ची असतील, पण ही तुटलेली द्राक्ष आहेत ना, ही पिकलीत म्हणून गळून पडलीत, ही या द्राक्षांपेक्षा गोड आहेत, याची गॅरंटी मला आहे. मग ही फुकट का बरं विकता तुम्ही? फुकट यासाठी विकतो कारण ते एकत्र नाहीयेत. जर त्या द्राक्षाची किंमत एकत्र राहण्यामुळं असेल आणि त्या तुकड्या तुकड्यामध्ये विभागल्यामुळं त्याची किंमत मातीमोल होणार असेल, तर हिंदूंनो लक्षात ठेवा, जोपर्यंत आम्ही हिंदू म्हणून अठरा पगड एकत्र आहोत तोपर्यंतच आमची किंमत आहे. ज्या दिवशी आम्ही जातीपातीमध्ये विखरले जाऊ त्या दिवशी त्या द्राक्षासारखं आम्ही मातीमोल होऊन जाऊ. म्हणून हिंदू म्हणून एकत्र या. विठ्ठल.